श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे वैशाख बुद्धपौर्णिमा आणि आपल्या घरामध्ये जे काही दोष तयार झालेले आहेत तर ते दूर करण्यासाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला आज करायचा आहे. बघा, ज्यावेळेस घरामध्ये दोष तयार होतात ना, तर त्यावेळेस घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. अगदी छोटंसं कारण असतं आणि पण त्या कारणांवरनं भांडणं इतकी मोठी घरामध्ये होतात की कोणत्या थराला ही भांडणं जाऊन बसतात तर हे सुद्धा आपल्याला माहीत होत नाही. तर त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील प्रथम हे जे काही दोष आहे, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करणं, काही सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. तर आता आपल्याला आपल्या घरामध्ये हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात प्रथम तुम्हाला या उपायासाठी काही वस्तू लागणार आहेत. तर आता ह्या वस्तू कोणकोणत्या आहेत तर ते आपण सर्वात प्रथम बघूया. पण घरामध्ये आज काही सेवा करायला सांगितलेल्या आहे तर त्या आवर्जून करा. विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्रम, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम ह्या सेवा मी सारख्या सारख्या का सांगते तुम्हाला, कारण चुकू नका. आज खूप मोठमोठे योग तयार झालेले आहेत आणि ह्या योगांमध्ये जर आपण ह्या सेवा केल्या तर हजार पटीने याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं, वैकुंठ लोकाची प्राप्ती आपल्याला होत असते. त्यामुळे आपल्याकडनं ह्या सेवा झाल्याच पाहिजे. आत्ता जरी आपल्याला ह्या सेवांचा फायदा नाही झाला, कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या रूपात ह्या सेवेचा फायदा हा नक्कीच आपल्याला होतो. आणि एखाद्या खूप मोठ्या अडचणीमध्ये ज्यावेळेस आपण असतो ना, तर हेच केलेलं जे आत्ताचं पुण्य आहे तर ते त्यावेळेस आपल्याला कामी येतं, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच आपल्या परमेश्वरावरती अंधविश्वास, अंधश्रद्धा अजिबात दाखवू नका. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी भरपूर उपाय करते, भरपूर सेवा करते, पण त्याचा मला फायदा होत नाही, कारण का होत नाही? कारण कुंडलीमध्ये काही दोष तयार झालेले असतात, काही वास्तुदोष असतात, काही पितृदोष असतात आणि आपण ह्या दोषांकडे दुर्लक्ष करतो आणि त्यामुळेच काय होतं की कुठेतरी आपली प्रगती थांबून जात असते. तर हीच आपली प्रगती खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी, हे दोष दूर व्हावेत, सर्वात प्रथम दोष दूर करणं तितकंच गरजेचं आहे. आणि एकदा की आपल्या घरातले दोष दूर झाले की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आपोआप वाढते. बघा, माता लक्ष्मी म्हणजे पैसाच असं अजिबात नाही. माता लक्ष्मी म्हणजे घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, आयु, आरोग्य याची बरकत असणं याला माता लक्ष्मी म्हणत असतात. तर त्यामुळेच आपल्या घरामध्ये सर्व गोष्टींची बरकत राहावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. एखाद्याच्या घरामध्ये खूप पैसा आहे पण त्याच्याकडे बघा शांतीच नाही आहे त्याच्या घरामध्ये, तर त्या पैशाचा काही उपयोग आहे का? तर अजिबात नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये थोडासा पैसा कमी असला तरीही चालेल, पण घरामध्ये एक वेळ शांती असणं तितकंच गरजेचं आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहे. तर आता कोणकोणत्या वस्तू लागणार आहे? सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. मीठ हे खडे मीठ असावं, बारीक मीठ आपल्याला इथे चालणार नाही. त्यानंतर उडीद, उडीद हे सर्वांनाच माहीत आहे, काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहे. त्यानंतर याच्याबरोबर काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहे. ह्या तीन वस्तू घ्यायच्या आहेत, काळे उडीद, काळे तीळ आणि खडे मीठ. हे तुम्ही एखाद्या पेपरवरती किंवा एखाद्या मातीच्या पंतीमध्ये तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या संपूर्ण वस्तू तुम्हाला तुमच्या सर्व घरातून फिरवायच्या आहेत. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा. या वस्तू संपूर्ण घरातून फिरवायच्या. तुमचा हॉल, किचन, त्यानंतर तुमच्या बेडरूम असेल तर संपूर्ण घरातून फिरवायच्या. फक्त वॉशरूममध्ये जायचं नाही किंवा तुम्हाला बाल्कनीमध्ये वगैरे जायची गरज नाही आहे. फक्त तुमच्या घरातनं, रूममधनं, ज्या तुमच्या घरामध्ये रूम आहे तर तिथून तुम्हाला या वस्तू फिरवायच्या आहेत. फिरवल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघराजवळ यायचं आहे. त्यानंतर देवघराच्या तिथे तुम्हाला बसायचं आहे. बसून देवघरापाशी तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आणि ह्या वस्तूंमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. या वस्तूंमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला तिथे बसूनच ओम हन हनुमंते नमो नमः किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे. जोपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत 1 ते 2 कापूरच्या वळी टाकायच्या, जेणेकरून त्यातलं जे साहित्य आहे तर ते जळून जाईल. जेवढं जळेल तेवढं जळेल, बाकीचं नाही जळलं तरी चालेल. मीठ गरम अग्नीमुळं तडतडू शकतं आणि अंगावर उडू शकतं, त्यामुळे थोडीशी सावधगिरी बाळगायची. त्यानंतर हे सर्व जळालं की त्यानंतर ही सर्व जी राख आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची. हातामध्ये घेऊन तुमच्या दरवाजाच्या बाहेर यायचं. बाहेर आल्यानंतर तुम्हाला ही राख दक्षिण दिशेला फुंकून द्यायची आहे. एक फुंकर मारायची आणि माझ्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी संपलेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून ही राख तुम्हाला दक्षिण दिशेला फुंकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे काही दोष आहेत तर ते दूर होऊन माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची विशेष कृपाही आपल्यावरती होत असते. जर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.